लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी काय आहे पहा ते पुढीलप्रमाणे. लाडक्या बहिणींना आता 1500 ऐवजी 500 मिळण्याची शक्यता आहे. कारण ज्या महिला PM किसान सन्मान निधी व राज्याचा नमो किसान सन्मान योजना या दोन्ही योजनेचा लाभ घेत असतील, तसेच PM किसान सन्मान निधीतून वर्षाकाठी 6000 रुपये व राज्याच्या नमो किसान सन्मान योजनेतून वर्षाकाठी 6000 रुपये असे एकूण 12,000 रुपये होतात. ज्या महिला या दोन्ही योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना आता 1500 ऐवजी 500च मिळण्याची शक्यता आहे, असा निर्णय अधिवेशनामध्ये झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 1500 मिळणार की 500 मिळणार याची उत्सुकता लागून आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ मिळवण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.